नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
चालतवडमध्ये सौ भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूलमध्ये भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. विठ्ठल रुक्मिणी पूजा, आरती, अभंग गायन व मार्गदर्शनाचे कार्यक्रम यावेळी आयोजित केले होते.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील सौ भावनादेवी भगवान सांबरे इंटरनॅशनल स्कूल चालतवड येथे आज आषाढी एकादशीचा पवित्र सण अत्यंत भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेत विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान केली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग म्हणत तुळशी कुंड डोक्यावर घेऊन आणि फुगडी खेळत विठ्ठल माऊलीची सुंदर दिंडी काढण्यात आली. शाळेच्या आवारात विठ्ठल रुक्मिणीची सजवलेली पालखी उभारण्यात आली होती. दिंडीनंतर विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन विठोबाची आरती केली. श्रीफळ फोडून मूर्तीची पूजा करण्यात आली. त्यानंतर शिक्षकांच्या उपस्थितीत एकत्रपणे अभंग गायन केले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीचे महत्त्व सांगण्यात आले. या दिवशी भगवान विष्णूची योगनिद्रा सुरू होते आणि चातुर्मासाची सुरुवात होते असे मानले जाते. व्रत, उपवास आणि दानधर्म केल्याने पुण्यसंचय होत असल्याचेही सांगण्यात आले. शाळेच्या शिक्षकांनी पांडुरंगाच्या भक्तीचे आणि वारकरी संप्रदायाचे महत्त्व समजावून सांगताना विठ्ठलाची पूजा करावी, विठ्ठलाचे नामस्मरण करावे, गरजूंना दानधर्म करावा, भजन कीर्तनात सहभागी व्हावे असे यावेळी विद्यार्थ्यांना सांगण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी विठोबाच्या चरणी नतमस्तक होत समतेचा, भक्तीचा आणि एकोप्याचा संदेश देणारा हा सुंदर सण साजरा केला. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.